मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगते. एखादा मंत्र जर आपण योग्य श्रद्धेने म्हटला तर आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, धन, आरोग्य आणि शांती आपोआप आकर्षित होते. आज मी तुम्हाला एक असा खास गणपती मंत्र सांगणार आहे ज्याच्या सामर्थ्यामुळे आपल्या घरात पैशांचा पाऊस पडू शकतो, सुख समृद्धी नक्की येऊ शकते. पण हा मंत्र म्हणताना काही नियम खूप महत्त्वाचे आहेत. चला तर मग हे रहस्य जाणून घेऊया. गणेश चतुर्थी आली की आपलं मन कसं आनंदाने फुलून जातं ना? ढोल ताशांचा नाद, गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष आणि आपल्या घरात येणारा तो गोडसा बाप्पा. खरं तर गणपती म्हणजे फक्त देव नाही, तर आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे. गणपती हा विघ्नहर्ता आहे, अडथळे दूर करणारा, यश देणारा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुख समृद्धी देणारा. कधी विचार केला आहे का, गणपतीला संपत्तीचा अधिपती का म्हटलं जातं? त्यांच्या एका हातात मोदक आहे म्हणजे आनंद आणि गोडवा, आणि दुसऱ्या हातात अंकुश आहे म्हणजे मन आणि इच्छा नियंत्रित करण्याचं सामर्थ्य. पायाशी मूषक बसलेला आहे म्हणजे इच्छा कितीही लहान असली तरी त्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. यातून एक मोठा संदेश मिळतो, जो स्वतःच्या मनावर आणि इच्छांवर विजय मिळवतो त्याच्याकडे संपत्ती आणि सुख आपोआप येतं. आता प्रश्न असा आहे, गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी नेमका कोणता मंत्र म्हणायचा? कारण बाप्पांचे अनेक मंत्र आहेत. ओम गण गणपताय नमः, त्यानंतर वक्रतुंड महाकाय तो मंत्र, सिद्धिविनायक मंत्र. पण मी आज तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे तो विशेष आहे. हा मंत्र जर गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी गणपतीसमोर दिवा लावून म्हटला तर घरात सुख समृद्धी आणि पैशांची ऊर्जा प्रकट होऊ लागते. शास्त्रात म्हटलं आहे की मंत्र म्हणजे फक्त शब्द नाही, ते ऊर्जा आहेत. योग्य उच्चार आणि श्रद्धा असेल तर ते कंपन आपल्या घराला, आपल्या मनाला आणि आपल्या कर्माला बदलतात. तर तो खास मंत्र असा आहे, ओम श्री गणसौम्याय गणपते वरवरद सर्वजन मे वशमानाय स्वाहा. हा मंत्र धन, संपत्ती, यश आणि मान सन्मान देतो. यातील श्री म्हणजे समृद्धीची बीजाक्षर, गण म्हणजे गणपतीची बीजमंत्र शक्ती, वशमानाय म्हणजे लोकांच्या मनावर आपुलकी आणि आदराने प्रभाव पाडणं. म्हणजे बघा ना, किती सुंदर आहे. फक्त पैसेच नाही तर लोकांमध्ये मान सन्मान, आदर आणि प्रेमही मिळतं. पण बघा, फक्त मंत्र म्हणणं म्हणजे जादू होईल असं नाही. काही नियम पाळले तरच मंत्राचं सामर्थ्य प्रकट होतं.
मंत्र म्हणताना नेहमी स्वच्छ आणि शांत मनाने बसावं. गणपतीसमोर दिवा आणि नैवेद्य ठेवा. गोड पदार्थ जसं की मोदक, लाडू गणपतीला फार प्रिय आहेत. मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणावा. शक्यतो माळ वापरावी, रुद्राक्ष किंवा कमलगट्ट्याची. दररोज एकाच वेळी म्हणण्याचा प्रयत्न करा. सातत्य खूप महत्त्वाचे आहे. मंत्र म्हणताना पैशाची आसक्ती न ठेवता श्रद्धा आणि आभारभाव ठेवा, कारण खरा बदल श्रद्धेने होतो, लोभाने नाही. मित्रांनो, मी तुम्हाला एक कथा सांगते. एका साध्या गृहिणीला घरात सतत आर्थिक अडचणी होत्या. पतीचा व्यवसाय तोट्यात गेला होता. मुलांच्या शिक्षणासाठी पैसे नव्हते. पण ती रोज गणपतीसमोर बसून हाच मंत्र म्हणायची. ती म्हणायची, बापा, माझ्या घरात पैशांचा पाऊस नाही पडला तरी चालेल, पण माझं कुटुंब आनंदी आणि निरोगी राहू दे. हळूहळू तिच्या पतीचा व्यवसाय सुधारला, मुलांच्या शिक्षणात यश मिळालं आणि घरात आनंद आला. पाहिलं का? मंत्र फक्त पैशासाठी नाही, तर सकारात्मक ऊर्जा आणि जीवनातील दिशा बदलण्यासाठीही असतो. अनेकदा लोक विचारतात, हे खरंच होतं का? तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघा. मंत्र म्हणताना आपल्या आवाजाच्या लहरी विशिष्ट कंपन तयार करतात. हे कंपन आपल्या मेंदूतल्या ताणतणावाला कमी करतात, मन शांत करतात आणि सकारात्मक विचार निर्माण करतात. जेव्हा आपलं मन शांत होतं तेव्हा आपण योग्य निर्णय घेतो. योग्य निर्णय घेतल्यावर जीवनात यश मिळतं. म्हणजे मंत्र हा पैसा काढणारा जादू नाही, तर मनाला योग्य दिशेने नेणारा एनर्जी शिफ्ट आहे. म्हणूनच आपले पूर्वज म्हणाले, शब्दांची शक्ती ओळखा, कारण शब्दच आपलं भाग्य घडवतात. आता मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही कधी गणपतीसमोर मंत्र म्हटलाय का? तुम्हाला मंत्र म्हटल्यावर मनात बदल जाणवला आहे का? आणि तुम्ही हा मंत्र गणेश चतुर्थीच्या वेळी नक्की म्हणणार का? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमचा अनुभव इतरांनाही प्रेरणा देऊ शकतो. तर मित्रांनो, गणेश चतुर्थी म्हणजे फक्त उत्सव नाही, तर आपल्या जीवनातल्या अडथळ्यांना दूर करून सुख समृद्धी आकर्षित करण्याची संधी आहे. हा मंत्र म्हणा, पण श्रद्धेने, प्रेमाने आणि आभार भावाने. गणपती बाप्पा कधीच कोणाला रिकाम्या हाताने परत पाठवत नाहीत. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि चॅनल.